शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर नमस्कार. आता आज जे आपण पाहणार आहोत ते बोगस बियाणे. बोगस बियाणे सर्व सर्व शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू आहे. तर शेतकरी बियाणे खरेदी करू लागले आहेत, पण आता बियाण्याची भेसळ होत असल्याने शेतकऱ्याच्या मोठ्या प्र शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होऊ लागली आहे. त्याचमुळे शेतकऱ्यांचा पैसा आणि मेहनत वाया जात आहे. तर ऐन खरीपाच्या तोंडावर बोगस बियाणे विक्री विक्री विक्रीच्या तक्रारी वाढत आहेत. तर नंदुरबार आणि अमरावती जिल्ह्यात कृषी विभागाने छापा मारून बोगस बियाणे जप्त केले आहे. तर गुजरात आणि मध्य प्रदेशमधून हे बोगस बियाणे आणले जात आहे. तरी शेतकरी तरी शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करताना सावध राहावे अशी सूचना कृषी विभागाने दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवट शेवटपर्यंत पहा बोगस बियाणे कशा पद्धतीने वागते तर कशा पद्धतीने देते तर आणि बोगस बियाणे कसे ओळखायचे हे आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊन जाणून घेऊ. तर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर त्याच्यानंतर जे आहे ते बोगस बियाण्याची पेरणी लागवड केल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक झटका बसतो आणि शेतकऱ्यांना ऐनवेळी दुबार पेरणी करावी लागते. तरी बियाणे खरेदी करताना शेतकऱ्याला कोणती काळजी घ्यायची आवाहन कृषी विभागाने केले आहे. तर बोगस बियाणे कसे ओळखणार, ओरिजिनल बियाण्याची ओळख कशी करावी याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया. तर बोगस बियाणे कसे ओळखावे हे कृषी विभागाने सांगितलेले आहे. तर पहिला नंबर जे आहे बोगस बियाणे व बि बियाण्याच्या पाकिटवर छाप छपाईत फेरफार असते, छपाईत फेरफार. आणि दुसरा जे आहे दुसरा जे बियाणे ओळखण्याचं पद्धत आहे ते अधिकृत कंपनीच्या नावाशी मिळते जुळते नाव वापरले जाते. आणि तिसरा तिसरा जे आहे ते आहे बोगस बियाण्याच्या पाकिटवर बॅच क्रमांक नसतो किंवा पुसट असतो. चौथा पद्धत जे आहे ते बोगस बियाण्याचे पाकिट व्यवस्थित नसते. तर चौथा बोगस बियाण्याचे पाकिट व्यवस्थित नसते. आणि त्याच्यानंतर जे पाचवं पाचवं जे आहे ते बी बोगस बियाणे विक्रीची पावती दिली जात नाही. हे मेन आहे, ते पावती देत नाहीत कोणीच, कोणताही दुकानदार हे पावती देत नाही. इत्यादी मुद्दे लक्षात घेऊन बियाण्याची खरेदी करावी अशी कृषी विभागाने सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, बोगस बियाणे कसे ओळखायचे याबद्दलचे आपण चार चार नियम हे पाहून घ्या तुम्ही कसे ओळखायचे. तर त्याच्याबद्दलचे आपण सविस्तरपणे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कोणत्या बियाण्याची माहिती आपण तुम्हाला लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्याच्याबद्दलचा व्हिडिओ घेऊन येऊ. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओतनी.